कायद्यामध्ये किंवा ज्या नियमामध्ये ती अँबिग्विटी आपण दूर करणार.
त्याच्यामध्ये जो टॅक्स का?
कलेक्टरला करप्शन करण्यासाठी स्कोप ठेवलेला आहे, तर तो स्कोप कमी करून त्याला एका फिक्स फॉर्म्युल्यामध्ये आपण ठेवणार का? सभापती महोदय, मुळात ही लक्षवेधी जी आहे ना, की राज्यातल्या सगळ्या नगरपालिका किंवा नगरपरिषदा यांच्यामध्ये ज्या पद्धतीनं टॅक्स कॅल्क्युलेट केला जातो तो त्याचं कॅल्क्युलेशन योग्य आहे का, तो कमी केला जाईल का आणि लोकांना दिलासा मिळेल का, हा मुळात विषय आहे. आपल्या संपूर्ण राज्यामध्ये ज्या पद्धतीचा टॅक्स कलेक्ट करतो, मी एका मिनिटात सांगतो आपल्याला. रेडी रेकनरचा दर, त्याच्यानंतर त्याच्यावर जी प्रॉपर्टी असते त्या प्रॉपर्टीवर लावणारा वेटेज, ज्याला भारांक पण म्हणतो. तिसरी गोष्ट म्हणजे त्या इमारतीचं किंवा त्या बिल्डिंगचं असणारं वय आणि त्याचा जो वापर आहे तो भाडेकरू असलेला वापर आहे किंवा स्वतः वापरत असलेली बिल्डिंग आहे, हा तिसरा विषय आहे, हा चौथा विषय आहे. या चार गुणांच्या आधारावर कोणत्याही महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये किंवा नगर परिषदांमध्ये हा आपण टॅक्स कॅल्क्युलेट करतो. आता जो सगळ्यात मोठी मेघ जी याच्यामध्ये जर कुठली असेल, कारण रेडी रेकनरचा दर प्रत्येक एरियाचा समान राहू शकतो, त्या ठिकाणी बाकीचं जे बिल्डिंगचं वय आहे ते प्रत्यक्षामध्ये जे कॅल्क्युलेशन होईल ते सुद्धा सर्वसामान्य माणसाला कळते. पण याच्यामध्ये जे टॅक्स कॅल्क्युलेट करणारे जे टॅक्स कलेक्टर महानगरपालिकेमध्ये किंवा नगर परिषदमध्ये आहे ते याच्यामध्ये भ्रष्टाचार अशा पद्धतीनं करतात, कारण जो वेटेज जो कॅल्क्युलेट करायचा आहे तो वेटेज कॅल्क्युलेट करताना ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी पाहिल्या जातात त्या योग्य पद्धतीने पाहिल्या जातात का, म्हणून तो फरक आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये समजा 27% टॅक्स आहे, तर इकडे बुलढाणामध्ये यांच्या नगर परिषदमध्ये हा 54% कसा आहे? त्याचं उत्तर हे आहे, कारण भारांक कॅल्क्युलेट करताना जी त्याच्यामध्ये अँबिग्विटी आहे ज्या कायद्यामध्ये किंवा ज्या नियमामध्ये, ती अँबिग्विटी आपण दूर करणार का आणि तो फिक्स फॉर्म्युला आपण करणार का? कारण भारांक कॅल्क्युलेट करताना एखाद्याच्या घरी मार्बल आहे तर वेगळ्या पद्धतीचं त्याच्या ठिकाणी ते वेटेज देणार, समजा त्या ठिकाणी इटालियन मार्बल आहे तर वेगळे वेटेज राहणार, टाईल्स असेल तर वेगळे वेटेज राहणार, मातीचं घर असेल किंवा सारवलेलं घर असेल तर वेगळं कॅल्क्युलेट करणार. त्याच्यामुळे ते वेटेज कॅल्क्युलेट करताना जे तुम्ही अँबिग्युटी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये जो टॅक्स कलेक्टरला करप्शन करण्यासाठी स्कोप ठेवलेला आहे तर तो स्कोप कमी करून त्याला एका फिक्स फॉर्म्युल्यामध्ये आपण ठेवणार का? आणि मग सोबतच जो आपण जो करा तो दर जो ठेवलेला आहे की not more than 28% आणि त्यालाही अनुसरून त्यालाही हे करून 54% जो टॅक्स लावलेला आहे तर हे कमी करण्यासाठी आपण स्पेशल फॉर्म्युला आपण तो क्रिएट करणार का, असा हा लक्षवेधीचा आशय आहे, ते आपण करणार का, हा माझा प्रश्न आहे.